मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉबची इच्छा असणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींसाठी मी आज एक जॉब अपडेट घेऊन आलेली आहे आणि खूप महत्त्वाचं जॉब अपडेट आहे. लवकरात लवकर या जॉबसाठी तुम्ही अर्ज करा. काय आहे जॉब आता आपण बघूयात. नमस्कार मंडळी, क्लाउड मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रमैत्रिणींनो, इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये विविध पदांची भरती सुरू आहे आणि ही भरती 20 जुलै 2024 पासून 9 ऑगस्ट 2024 पर्यंत असणार आहे. तोपर्यंतच तुमचे अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत आणि त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर अर्ज करायचे आहेत आणि पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज मागवण्यात येत आहेत. मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही अर्ज करायचा आहे. तर बघूया आपण कुठल्या कुठल्या पदांसाठी हे अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मैत्रिणींनो, मित्रांनो, वरिष्ठ व्यवस्थापक पदासाठी 4 जागा आहेत, सहव्यवस्थापकसाठी 2 जागा आहेत, उपमुख्य व्यवस्थापक 1 जागा आणि महाव्यवस्थापक 1 जागा. या जागांसाठी शैक्षणिक पात्रता वेगवेगळी आहे. कोणत्या पदासाठी काय पात्रता आहे ती तुम्ही वेबसाईटवरती जाऊन चेक करायची आहे. आता आपण बघूयात याची वयोमर्यादा काय आहे. सिनियर मॅनेजरसाठी 35 वर्ष, असिस्टंट जनरल मॅनेजरसाठी 32 ते 45 वर्ष, डेप्युटी जनरल मॅनेजरसाठी 35 ते 55 वर्ष आणि जनरल मॅनेजरसाठी 38 ते 55 वर्ष अशी वयोमर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, उमेदवारांची निवड ही मुलाखतीद्वारे होणार असून अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्यांची आधी पडताळणी करून उमेदवाराला मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे आणि या अर्जाचे शुल्क हे अनुसूचित जाती जमाती व अपंग उमेदवारासाठी 150 रुपये इतके आहे, तर सर्वांसाठी 750 एवढे आहे. मित्रांनो, पदानुसार तुम्हाला वेगवेगळा पगार जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये 64,000 रुपयापासून 1 लाखापेक्षाही जास्त पगार तुम्हाला या पदांवरती मिळणार आहे. मित्रांनो, अर्ज करण्याची पद्धत बघूया. मित्रांनो, तुम्हाला फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करायचे आहेत, ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाहीत आणि याचा कालावधी 20 जुलै 2024 ते 9 ऑगस्ट 2024 संध्याकाळी 12 वाजेपर्यंतच तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. मित्रांनो, इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं जी जाहिरात आहे ती सुद्धा मी PDFच्या स्वरूपामध्ये दिलेली आहे. या पद्धतीने ही जाहिरात आहे. मित्रांनो, ही व्यवस्थित वाचून घ्या, ही जाहिरात व्यवस्थित बघून घ्या आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. कोणत्या जॉबसाठी तुम्ही पात्र आहात ते तुम्ही बघायचं आहे. खूप सारे जॉब्स इथे अवेलेबल आहेत आणि त्यानुसार तुम्ही अर्ज करायचा आहे, कारण खूप वेगवेगळ्या प्रकारचे जॉब्स इथे अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या प्रकारची पात्रता इथे अवेलेबल आहे आणि ती तुम्ही बघायची आहे आणि त्यानुसार ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ibpsonline.ibps.in या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे आणि इथे गेल्यानंतर हे होमपेज तुमच्या समोर दिसेल आणि क्लिक here for new रजिस्ट्रेशनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, तुम्ही याआधी केलेलं नसेल तर. तर मित्रांनो, हा फॉर्म जो आहे हा आपल्याला 6 स्टेपमध्ये भरायचा आहे. यामध्ये सुरुवातीचं बेसिक इन्फॉर्मेशन आहे, त्यानंतर फोटो आणि सिग्नेचर तुम्हाला अपलोड करायचं आहे, त्यानंतर बाकीचे डिटेल्स जे तुमचे आहेत ते सर्व द्यायचे आहेत. तर मित्रांनो, त्यानंतर तुम्ही भरलेल्या फॉर्मचे डिटेल्स म्हणजे प्रिव्ह्यू आपल्याला बघायचा आहे.
त्यानंतर इथे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. शेवटचा पॉईंट आहे पेमेंटचा. मी सांगितल्याप्रमाणे पेमेंट इथे करायचं आहे. तर मित्रांनो, या प्रकारे 6 टप्प्यांमध्ये हा फॉर्म आपल्याला भरायचा आहे. तर फॉर्म सुद्धा मी दाखवलेला आहे, तो व्यवस्थित भरून घ्या आणि कुणाकुणाला जॉब लागले किंवा कुणाकुणाचे अर्ज सादर केलेले आहेत मला कमेंट करून सुद्धा कळवा, जेणेकरून मी कंटिन्यू तुमच्यासाठी जॉब अपडेट सुद्धा घेत राहील. धन्यवाद. CLOUD MARATHI.